नमस्कार मित्रांनो, परत पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मी उमेश पाटील राजपूत. आजचा जो टॉपिक, आजचा जो विषय आहे हा युनिफॉर्म संदर्भात आहे. मला बऱ्याच कमेंट आल्या की सर जी आर कधी निघेल. आता मला तेच सांगायचं आहे सुरक्षा रक्षकांना, ज्यांनी बी मला कमेंट केले त्यांना, की एक दहा दोन हजार चोवीस रोजी मंत्रालयातून कामगार साहेबांनी स्वतः खडे साहेब यांनी आदेश दिला, ऑर्डर पण निघालेली आहे. अजून कोणता जी आर कसलं काय पाहिजे मला तर काय माहीत नाही. जी आर वगैरे ऑर्डरवरच मी ठाम आहे. आणि त्याच्यात उल्लेख पण केलेला आहे की बी एम सीच्या सुरक्षा रक्षकप्रमाणेच सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश देण्यात आलेला आहे. आणि ती जी ऑर्डर आहे ती ऑर्डर सर्व मंडळांना मला तर वाटतं मेलद्वारे गेली पण असेल. तरी बरेच सुरक्षा रक्षक म्हणतायत की सर आम्हाला प्रॉपर खाकी तर झालेला आहेच बरोबर, पण त्याचं प्रॉपर कोणता खाकी, आता खाकीमध्ये दोन तीन प्रकार आहेत. तर एक दोन ते दिवस थांबून जावा, बोर्डातून आपल्याला काहीतरी कळवण्यात येईलच किंवा संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यातच येईल की एक्झॅक्टली खाकी आहे पण तो कोणत्या याच्यातला घ्यायचा आहे आपल्याला, एक साधा मीडियम घ्यायचा आहे, ज्या डार्क फिकट कसा, त्या संदर्भामध्ये. तरी मला पण आता म्हणजे कमेंट आल्या म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मित्रांनो टेन्शन घेऊ नका, वर्दी फायनल झालेलीच आहे आपली, सर्व ऑर्डर वगैरे निघालेली, अजून जी आरची कशाला वाट बघताय. आणि आता पुढची प्रोसिजर आहे, प्रत्येक जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे त्यांच्यावर आहे आता ते प्रोसिजर कशी करतात, टेंडर कधी काढतात, कशा प्रकारे लवकरात लवकर ऑर्डर देतात असं आहे. सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळ ठाणे जिल्हा त्यांचं तर टेंडर निघालेलंच आहे, त्यांची तर आता हे आज सुट्टी आहे गांधी जयंती असल्यामुळं, तर या दोन तीन दिवसात आपल्याला त्याचा पण काहीतरी अपडेट समजणारच. तरी आपलं जी वर्दी आहे त्याचा आता लोगो चेंज होणार आहे का, टोपी कशी असेल, बेल्ट कसा आहे, बेल्ट तर सांगितलं आहे काळा बेल्ट असणार आणि ब्लॅक शूज असणार, त्याच्यातला काही विशेष नाही, कारण की आता ऑलरेडी आपण ब्लॅक शूज वापरतच होतो, बेल्ट पण आपला ब्लॅकच होता. राहिला विषय टोपीचा, निळ्या रंगाची टोपी त्यांनी बोललेली, पण निळ्या रंगाची टोपी कोणती, गोलवाली का ती गांधी टोपी. आणि राहिला विषय लोगो, हा लोगो आपला जो पहिले होता सुरक्षा रक्षक मंडळांचा त्याच्यात काहीतरी चेंजेस वगैरे ते करतात का की तोच ठेवतात, त्याच्यावर आता थोडा आपण एक दोन ते दिवस थांबूया, घाईगडबड करू नका. बरेच सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनी काम चालू केलेलं आहे वर्दीचं. तर माझं असं मत आहे, वैयक्तिक मत, की अजून थोडं दोन तीन दिवस थांबून घ्या. जो सॅम्पल येईन आपल्याकडं व्यवस्थित प्रॉपर, म्हणजे बोर्ड कळवेल किंवा संघटना सांगणारच, त्याप्रमाणे लगेच आपण तसं तुम्ही तुमच्या ह्याच्याने पुढे कारवाई, पुढची प्रोसिजर तुम्ही करू शकता वर्दीची. ठीक आहे, मला बी आतुरता आहे की खाकी वर्दी लवकरात लवकर मी परिधान करावे आणि जे उत्साह आहे, आनंद आहे तो त्याच्यासाठीच म्हणतोय मी, बाकी दुसरं काही नाही. तरी थांबा, आता एवढे दहा वर्ष थांबलो, अजून पाच सहा दिवस थांबायला काय हरकत आहे? हं? कारण की कमेंट आला की सर पूर्ण आपल्या वर्दीचा जो आहे तो फोटो पाठवा. आता माझ्याकडे ऑलरेडी त्याचा फोटो नाहीच आहे, तर मी कुठून पाठवणार? हं? तरी दोन तीन दिवस थांबून घ्या, दोन तीन दिवसानंतर आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तरी काही गडबड करू नका. सुरक्षा रक्षकांनो, आपल्या संघटनेने जे पाठपुरावा केला त्याला यश आलेलं आहे, सर्व झालेलं आहे. एवढे दिवस थांबू, दोन दिवस थांबा, काही गडबड करू नका. सर्वांना खाकी गणवेश हा भेटणारच, सर्वांनी घाला. मला पण आतुरता आहे की मी मी कधी खाकी वर्दी घालू, बरोबर का? त्याच्यासाठी सांगतो, एक दोन तीन दिवस थांबा ना, काय हरकत आहे? हां, मी बोलतो जे आपले मोठे अधिकारी आहेत, संघटनेचे अधिकारी, त्यांच्याशी मी बोलतो, विचारपूस करतो की सर आता पुढची प्रोसिजर कशी वगैरे कशी राहणार आहे, काय आहे. मग ते तसं सांगतील तसा एक परत एक व्हिडिओ आपण बनवणारच आहे, त्याच्यात आपल्याला अजून कळून जाईल. आलं का लक्षात? काय विषय नाही आहे त्याचा. आणि बघा मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास पंचावन्न हजार सुरक्षा रक्षकांना आनंदाची गोष्ट, आनंद बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी पैसे जमा केले आणि पेढे वाटले युनिटला, अधिकाऱ्यांना, त्याच्यानंतर स्वतःमध्ये आनंद व्यक्त केला. आणि आजचीच गोष्ट आहे, आपले नवी मुंबई महानगरपालिकेतली एक महिला सुरक्षा रक्षक, तिचं निधन झालेलं आहे. बघा मित्रांनो, काय असतं बघा, आज ती महिला सुरक्षा रक्षक आहे, तिला पण आनंद किती असेल खाकी वर्दी, चला बुवा खाकी वर्दी झाली, आज खाकी वर्दी घालून तिला बी किती आनंद वाटत असेल की बुवा मी खाकी वर्दी घालणार. आणि एक थोडं एक हे असतं मित्रांनो, एक माणसाला आनंद हा वेगळा असतो. खाकी म्हणजे खाकी आहे. पण बघा देवाने तिच्यासोबत काय केलं. बाकी दुसरी ठिकी दुसरीकडं आनंद व्यक्त करताय सुरक्षा रक्षक, आणि दु दुसरीकडं बिचारी बघा तिचं निधन झालेलं आहे. तरी तिचे जे तिचं जे स्वप्न होतं महिला सुरक्षा रक्षकाचं, ते अपूर अपूर्णच राहिलं. बघा आता खाकी वर्दी भेटली आणि ते आपल्या सोबत नाही आहेत महिला सुरक्षा रक्षक, तर ते जास्त मला बातमी कळाली सकाळी. माझा जो मित्र त्याने सांगितलं की असं असं झालेलं आहे. तर आनंदाची गोष्ट पण होती, पण एक दुःखाची पण गोष्ट आहे की आपली महिला सुरक्षा रक्षक ही आज आपल्यामधून निघून गेलेली आहे. बघा मित्रांनो, कसं असतं, हां, खाकी पास झाला, सर्व झालं आणि त्यांचे जे स्वप्न होतं खाकी घालण्याचं ते अर्धच राहिलं. ठीक आहे, आता आपण बी काही करू शकत नाही, ते शेवटून नशिबाच्या गोष्टी असतात. म्हणून सांगतो, आपण आपल्याला बघा आहे अजून टाईम, तर कशाला घाई करायची, दोन तीन दिवस थांबा. आपल्याला त्याचं डिटेल्स व्यवस्थित करणार, त्याच्यानंतर तुम्ही बिंदास जे काही करायचं आहे ते तुम्ही मला करू शकताय वर्दी संदर्भात. ठीक आहे, त्याच्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. कसा वाटला कमेंट करा. काही माझ्याकडनं चुकीचे शब्द वापरले गेले असतील तर कमेंटद्वारे मला सांगू शकता, मी ते सुधारण्याचे प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.